अहिल्या नगर महानगरपालिकेमध्ये जो काही आरोग्य विभागामध्ये 32 लाख रुपयाचा अपहार झाला, त्या प्रकरणी महानगरपालिकेने संबंधित दोन अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल केला. हा गुन्हा दाखल केल्यानंतर मोठा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो की अहिल्या नगर महानगरपालिकेमध्ये जे काही कंत्राटी पद्धतीने भरती केली जाते व भरती केल्यानंतर यातील काही लोकांना विविध पदसिद्ध अधिकारी म्हणून नियुक्ती केली जाते. पहिली गोष्ट म्हणजे कंत्राटी पद्धतीने भरती केलेल्या लोकांना पदसिद्ध अधिकार दिले कसे जातात, त्यांना सह्यांचे अधिकार कसे दिले जातात, त्यांना आर्थिक अधिकार कसे दिले जातात, याची संपूर्ण चौकशी होणं गरजेचं आहे. जिथं जिथं कंत्राटी कामगार येतील तिथं तिथं अपहार व भ्रष्टाचार झाल्याशिवाय राहत नाही. कारण की जर पाहिलं तर अनेक विभाग आहेत, इलेक्ट्रिक विभाग आहेत, काही नगररचना विभाग आहेत, आरोग्य विभाग आहे, अशा अनेक ठिकाणी कंत्राटी पद्धतीने विविध अधिकारी काम करतात व त्यांना सह्यांचे अधिकार आहेत. याबाबतच मी आज मुख्यमंत्री असेल, नाशिक विभागीय आयुक्त असेल यांना निवेदन पाठवलं की अहिल्या नगर महानगरपालिकेमध्ये अशा प्रकारचे कंत्राटी कामगारांना पदसिद्ध अधिकार देऊ नयेत, त्यांना फक्त सुपरवायझिंगसाठी या ठिकाणी नेमणूक केली पाहिजेत. जर आज असे आर्थिक अपहार होत असतील तर जो कॅपकोनचा विभाग आहे महानगरपालिकेमध्ये, मग तो तुम्ही कशासाठी काढला? आणि आर्थिक पदसिद्ध अधिकारी कंत्राटी कामगार जर असतील आणि त्यांच्या जर सह्यांनी त्यांचे बिलं जात असतील, कुठं त्यांना सह्यांचे अधिकार असतील, हे जर महानगरपालिकेच्या ऑडिटरकडून पाहिले जात नसेल तर कुठंतरी यामध्ये या संपूर्ण झालेल्या अपहार असेल, विविध भ्रष्टाचार असतील, याच्यामध्ये कुठंतरी सर्व ऑडिटरची सुद्धा एक पाहणं गरजेचं आहे की ऑडिटर्सनी जर या गोष्टी पाहिल्या नाही तर अपहार करण्यामागं या संपूर्ण महानगरपालिकेचा हात या ठिकाणी दिसतो. त्यामुळे योग्य ती चौकशी करून अजूनही यात मोठमोठे मासे गळाला लागतील, मी या ठिकाणी सांगतो.